नमस्कार, सहारा न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मी रुपेश फरकुंडे. अचलपूर तालुक्यातील Shindi Bk येथील जनता हायस्कूलमध्ये दिनांक 3 तारखेला एका शिक्षकाने विद्यार्थीसोबत अश्लील चाळे केल्यामुळे प्रकरण खूप संतापात गेलेला होता आणि गावकऱ्यांनी संबंधित शिक्षकाची गाडीसुद्धा तोडली होती आणि त्या जमाव इथं मोठा जमाव झाला होता आणि त्यासाठी त्यांना अतिरिक्त पोलीस स्टेशनला अतिरिक्त बल बोलावण्यात आले होते आणि त्या कर्मचाऱ्याला तिथून सुखरूप काढण्यात आले आणि संबंधित शिक्षकावर, संबंधित शिक्षक म्हणजे संदीप पाचपोर या शिक्षकाला 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावलेली आहे आणि सध्या पोलीस कस्टडीमध्ये संदीप पाचपोर याला टाकण्यात आलेला आहे. संदर्भात याविषयी अचलपूर पंचायत समिती शिक्षण विभागाअंतर्गत गट शिक्षण अधिकारी राम चौधरी व विस्तार अधिकारी राजू खोजरे यांनी संबंधित जनता हायस्कूल या शाळेमध्ये व्हिजिट दिली आणि याची तपासणी केली. या तपासणीमध्ये त्यांचा एक अहवाल आला होता की यामध्ये अर्ध्या घंट्याच्या जे CCTV footage तपासण्यात आले होते आणि त्या CCTV फुटेजमध्ये अर्ध्या घंट्याच्या कालावधीत CCTV footage हा डिलेट आणि अंधुक प्रकारे दिसत होता. त्यामुळं संबंधित आणि संबंधित शिक्षकाचे हावभाव हे वेगळ्या स्वरूपाचे होते. त्यामुळं कुठंतरी शिक्षक संदीप पाचपोर हा यानं काहीतरी गुन्हा केला असं आढळून आले. त्या संबंधित आता शिक्षण विभाग संबंधित शिक्षकावर कोणती कारवाई करणार आहे याकडे सुद्धा जनतेचे लक्ष लागलेले आहे. अशातच सध्या गावामधील शांती व सुव्यवस्था कायम आहे आणि पथरोड पोलीस स्टेशनची चमू घटनास्थळी सुद्धा काही कर्मचारी तिथे दाखल आहेत.
शिष्याच्या नात्याला कलंक लावणारी बाब अचलपूर तालुक्यातील Shindi Bk या ठिकाणी घडली होती. अचलपूर तालुक्यातील Shindi Bk येथील एका शाळेमधील इंग्रजी विषयाचा शिक्षक संदीप पाचपोर याने आपली विद्यार्थी अल्पवयीन मुलीचा विनयभंग केल्याची तक्रार दिनांक 3 डिसेंबर 2024 रोजी पथरोड पोलीस स्टेशनला मिळाली होती आणि तो संपूर्ण संताप जो आहे, त्या ठिकाणची परिस्थिती जी आहे ते आपण सहारा समाचारच्या माध्यमातून मागच्या बातमीमध्ये आपण बघितली. सोबतच या शिक्षकाला सध्या 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी मिळाली आहे आणि या सविस्तर या घटनेवरती गटशिक्षण अधिकारी यांनी पाहणी या ठिकाणी येऊन केली होती आणि सविस्तर अनेक अधिकारी यांनी येऊन या ठिकाणी जे आहे ते विचारणा केली होती. सोबतच त्या ठिकाणचे CCTV footages असतील ते सुद्धा तपासले गेले होते. सोबतच जिल्हा गट शिक्षण अधिकारी यांनी सुद्धा सहारा समाचार समोर एकंदरीत संपूर्ण प्रतिक्रिया दिली आहे. बघूया त्यांची प्रतिक्रिया.
त्याला सर्वप्रथम 3 तारखेला जी ही गोष्ट घडली त्या गोष्टीचं आपल्याला वृत्तपत्रामध्ये प्रकाशित झालेली बातमी आपण वाचली आणि त्यानुसार आपल्याला शिक्षणाधिकारी कार्यालय माध्यमिक यांच्याकडून आपल्याला निर्देश प्राप्त आले की आपण त्या स्तरावर जाऊन चौकशी करण्यात येईल. आपण तिथे गेल्यानंतर चौकशी केल्यानंतर म्हणजे तिथे आपण सर्व मुख्याध्यापकाला माहिती विचारली. माहिती विचारल्यानंतर आपण किती तारखेला ही गोष्ट घडली, त्यांनी आम्हाला आमच्या माहितीमध्ये सांगितलेलं आहे 25 तारखेला ही घडलेली होती गोष्ट, पण संबंधित जे मुख्याध्यापक होते ते सुट्टीवर होते, त्यामुळे तो जो चार्ज दुसऱ्या शिक्षकाकडे होता. त्याप्रमाणे आपण प्रशासकीयदृष्ट्या जी चौकशी केली त्या चौकशीमध्ये आपण विशेषतः CCTV कॅमेरे बसवलेले आहे का, आम्हाला CCTV कॅमेरे जे आहे त्या परिसरात आणि कार्यालयात आम्हाला आढळून आले. त्याचबरोबर ज्या काही आपल्या विद्यार्थी सुरक्षिततेच्या ज्या समिती असतात त्या समित्यासुद्धा आम्ही पाहिल्या आणि पाहिल्यानुसार सर्व इतिवृत्त वगैरे जे आहे तो आम्ही वरिष्ठ अधिकाऱ्याकडे हा अहवाल सादर करणार आहोत. आम्हाला जी माहिती घ्यायची होती ती घेतली आणि ती माहिती आम्ही जिल्हास्तरावर तात्काळ पाठवणार आहोत.
त्या CCTV फुटेजमध्ये अर्ध्या तासाचे जे प्रकार झाला आहे त्यामध्ये काहीतरी डिलेट झाले का काय झालं नेमकं?
नाही, हे असं आपल्याला सांगता नाही. संबंधित मुख्याध्यापकांना त्यांनी पाहिलं असेल त्यांच्या स्तरावर, त्यांनी आपल्याला सूचना दिली की बुवा असं असं घडलं. कारण आपण प्रत्यक्ष त्या गोष्टीचं गांभीर्य लक्षात नाही घेतलं. फक्त आपण आपल्या स्तरावर जी आपल्याला माहिती उचित होती की यामध्ये आपल्याला सुरक्षा समिती, त्यानंतर CCTV camera बसवले की नाही आले, कारण आपण प्रत्येक शाळेला आपण या बाबतीत सर्व सांगितलेलं आहे आणि त्याप्रमाणे मला तरी त्या ठिकाणी ती कार्यवाही दिसली आणि माझ्या अहवालामध्ये माझा जो अहवाल आहे तो अहवाल मी शिक्षणाधिकारी कार्यालयापर्यंत पोहोचवणार आहे. आजच मी तो अहवाल तयार केलेला आहे आणि शिक्षणाधिकारी कार्यालयापर्यंत तो नेण्याचा मी प्रयत्न करत आहे.